महाभारत युद्धानंतर कृष्ण गांधारीला भेटायला गेला तेव्हा तिच्या सर्व शंभर पुत्रांच्या मृत्यूमुळे ती खूप संतापली. तिने कृष्णाला नेहमीच पांडवांना पाठिंबा दिल्याबद्दल आणि युद्ध थांबवण्याचा प्रयत्न न केल्याबद्दल दोष दिला, ज्यामुळे तिच्या मुलांसह लाखो लोकांचे प्राण वाचू शकले असते. गांधारीने तिच्या मृत पुत्र आणि नातवाबद्दलच्या रागाने कृष्णावर ओरडली. हे कृष्णा, विश्वाचा शाश्वत स्वामी, कुरुक्षेत्र युद्धाच्या नावाखाली घडलेले या संपूर्ण रक्तरंजित नाटकाचे दिग्दर्शक आणि मुख्य कलाकार तूच आहेस. लाखो लोक मारले गेले. त्यांचे पती-पत्नी आणि मुले आता असह्य रडत आहे. त्यांच्या या दुःखद किंकाळ्या ऐका. अरे गोपाळा, एकेकाळी या सुंदर देशात कोकिळा आनंदाने गाणी म्हणत असत, पण आता कुत्रे आणि लांडगे कुजलेल्या शवांना खाऊन पोट भरल्यानंतर आनंदाने ओरडतात. मग ते योद्ध्याचे असोत की घोडे किंवा हत्तीचे असोत. परशुराम म्हणून तू एकवीस पिढ्यांचे क्षत्रिय रक्त प्यायलास. तुला अजून काही हवे आहे का? हे बघ, आमचा संपूर्ण वंश नष्ट झाला आहे. मी माझे सर्व शंभर पुत्र आणि माझे अनेक प्रिय नातू गमावले. पांडवांनीही त्यांची सर्व भावंडे आणि मुले गमावली. हे केशवा, आमचा संपूर्ण वंशवृक्ष जळून राख झाला. मी तुला विचारतो की तू सुरुवातीला हे भयानक युद्ध का होऊ दिले? का होऊ दिले तू हे सर्व? तुम्हाला तर सर्व माहीत होते. आणि तुम्ही हे नरसंहार रोखू शकला असता, कारण तुमच्यात असे करण्याची अतुलनीय शक्ती आहे. तू तुझ्या पूर्ण क्षमतेने शांती मिळवू शकला असतास, पण तू ते करू शकला नाहीस. अरे पराक्रमी योद्ध्या, चमत्कारी सर्वशक्तिमान नंदगोपाळा, तुला कधी तुझ्या आईला तिच्या मुलांना गमावण्याचे दुःख समजले का? खरंच, कर्माच्या नावाखाली तू तुझ्या सहा मोठ्या भावंडांना मारून जन्म घेतलास. तुझ्या आईला त्या दुःखाबद्दल विचार बरं. आता तू एकाच कुटुंबातील भावांना एकमेकांना मारताना पाहिलेस. पण तू फक्त माझ्या मुलांनाच नष्ट करण्यासाठी अन्यायपणे बाजू घेतली असे नाही. आता जर मी माझ्या पार्थिवावर धर्मामुळे माझे योग्य गुण आणि शक्ती मिळवली असली तर मी तुला शाप देईल.
युद्धात माझे संपूर्ण कुटुंब आणि नातेवाईक मरताना पाहण्याचा जड भार मी कसा सहन केला माझे मलाच माहीत. आजपासून छत्तीस वर्षांनी तुझे वृष्णी कुळही अंतर्गत संघर्षात नष्ट होईल आणि ते तू तुझ्या डोळ्यासमोर घडताना पाहून खूप दुःखाने रडशील आणि मरशील. कुरुक्षेत्रात ज्याप्रमाणे योद्ध्याच्या माता, पत्नी, बहिणी मृत्युमुखी पडल्या, त्याचप्रमाणे तुझ्या द्वारकेतील महिलांना मृतदेहाच्या प्रचंड ढिगाऱ्यावर रडावे लागेल, ओरडावे लागेल आणि सर्व सहन करावं लागेल. गांधारीने भगवान श्रीकृष्णाला शाप देण्यासाठी छत्तीस वर्ष का निवडली याचा कोणताही मागमूस नाही. भविष्य पाहण्याच्या तिच्या आध्यात्मिक शक्ती आणि आईच्या क्रोधाच्या बळावर तिने छत्तीस वर्षात घडणार असलेल्या गोष्टीचे भाकीत केले असावे असे वाटते. अर्थात कृष्णालाही ते घडावे अशी इच्छा होती आणि त्याने ते मनापासून स्वीकारले. जरी गांधारीने कृष्णाला त्याच्या नातेवाईकाच्या हत्येचे कारण म्हणून शाप दिला असला तरीही प्रत्यक्षात कृष्ण त्याचे थेट कारण नव्हते. उलट त्याने त्यांना एकमेकांना मारण्यासाठीच निवडले होते असे म्हणतात. व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्कीच करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.